भावेशला शोकाकुल वातावरणात शेवटचा निरोप. नांदगाव वेस स्मशानभूमीत अंत्यविधी संपन्न. मरावे शरीररूपी पण उरावे कीर्तिरूपी या म्हणीला साजेसं कर्तव्य पार पाडलेल्या भावेश संतोष तिवारी याच्या आईवडिलासह नातेवाईकांनी शोकाकुल वातावरणात भावेशला अखेरचा निरोप घेत नांदगाव वेस स्मशानभूमीत अंत्यविधी पार पाडला. या अंत्यविधीला मोठ्या संख्येवर जनसमुदाय उपस्थित होता. एकोणीस मार्च रोजी रंगपंचमीच्या दिवशी गंगापूर मठात आपल्या आईसोबत अल्पोपहार घेऊन स्कूटीवरून जात असताना भावेश संतोष तिवारीचा अपघात झाला. या अपघातात त्याला गंभीर मार लागला होता. त्याला लातूरच्या खाजगी रुग्णालयात व हैदराबाद येथील यशोदा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. पण सहा दिवसाच्या प्रतीक्षेनंतर भावेशने कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्याच्या मेंदू निष्क्रिय होऊन मृत पावल्यामुळे त्याच्या आईवडिलांसह नातेवाईकांनी अवयवदानाचा निर्णय घेत डोळे, हृदय, लिव्हर, किडनी असे अवयव सहा गरजू रुग्णांना दान केले. या निर्णयाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. भावेशचे पार्थिव हैदराबाद येथून दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी लातूरला बालाजी मंदिराजवळ त्याच्या राहत्या घरी आणले होते. तर दुपारी दोन वाजता नांदगाव वेस स्मशानभूमीत त्याचा जड अंतःकरणाने अंत्यविधी करण्यात आला आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.